रक्षाबंधनच्या दिवशी पल्लवी पहिल्यांदा आपल्या माहेरी गेली होती राखी बांधण्यासाठी, परंतु तिच्या भावाने आणि वहिनीने तिचा खूप अपमान केला. अपमान सहन न झाल्यामुळे ती रडतच आपल्या सासरी परतली. आपल्या सुनेचा अपमान झाल्याचे बघून सासू सासऱ्यांनी असे काही केले की सगळे बघतच राहिले आणि तिच्या माहेरचे लोक अचंबित झाले. रक्षाबंधनच्या दिवशी पल्लवी माहेरी आली होती, पण खरं तर तिला तिथे जायचेच नव्हते. परंतु तिच्या सासूबाईंनी तिला सांगितले की अगं पल्लवी, हे तुझे पहिले रक्षाबंधन आहे, मग माहेरी जायचे नाही का? सासूबाईंनी सांगितल्यावर पल्लवीला काही बोलता आले नाही, म्हणून ती निघाली. माहेरी पोचल्यावर पल्लवीच्या आईने तिच्या वहिनीला नवरीसारखे दागिने घालायला दिले होते. पल्लवीची वहिनी दागिन्यांनी नखशिखांत मढली होती. पल्लवी तिच्याकडे एकटक बघत होती आणि आश्चर्यचकित झाली होती. तेव्हा पल्लवीच्या आईने तिला बघितले आणि म्हणाली की अशी काय पाहतेस तिच्याकडे, उगाच दृष्ट लागेल. तुझ्या वहिनीचे दागिने पाहून तू जळते आहेस का? असशीलच, कारण तुझ्याकडे एवढे दागिने नाही. हे तर नशिबाच्या गोष्टी आहेत. तुझ्या वहिनीचं नशीब चांगलं म्हणून तिला एवढे दागिने मिळाले आणि माझ्यासारखी सासू मिळाली. त्याहून महत्वाचं म्हणजे तिनेच आमच्या खानदानाचा वारस जन्माला घातला आहे, त्यामुळे हे सर्व तिचं हक्काचं आहे. तुझं काय नशीब आहे हे तुला आणि तुझ्या सासूलाच माहिती. पल्लवीला आईचं बोलणं ऐकून असं वाटलं जणू कुणी तिच्या कानात उकळतं तेल ओतलं आहे. कोणती आई आपल्या मुलीला इतकं कटू बोलू शकते? पण पल्लवीने हे सगळं लहानपणापासूनच पाहिलं होतं. तिच्या आईसाठी तिचा मुलगाच प्रिय होता. त्यांच्या घरात लहानपणापासूनच चालत आलं होतं की मुलगाच सर्व काही असतो, मुलगी परक्याचं धन. पल्लवीला कधीच तिच्या आई-बाबांचं प्रेम किंवा भावाप्रेमाने सुख सुविधा मिळाल्या नव्हत्या. पल्लवीच्या आई वडिलांनी तिला लहानपणापासूनच हाच विचार करून मोठं केलं होतं की तिला दुसऱ्यांच्या घरी पाठवायचं आहे, मग तिच्यावर विनाकारण खर्च का करायचा? पल्लवीची वहिनी जेव्हा लग्न करून या घरी आली तेव्हा पल्लवीला वाटलं होतं की तिची वहिनी तिची मैत्रीण बनेल, तिच्यासोबत हसेल, खेळेल, गप्पा मारेल. पण जेव्हा वहिनी घरात आली तेव्हा घरातील वातावरण पाहून तिला सगळ्यांचा अंदाज आला. त्यामुळे ती पल्लवीचा तिरस्कार करू लागली, कारण तिला समजलं होतं की पल्लवीला या घरात काहीच किंमत नाही. अशा प्रकारे पल्लवीला तिच्या माहेरी कधीच काही सुख मिळालं नाही. जे काही मिळत होतं ते फक्त तिच्या भावाला आणि वहिनीला मिळत होतं. इतकंच काय तर तिचं लग्नही अगदी कमी खर्चात तिच्या आई वडिलांनी करून दिलं होतं, कारण पल्लवीला तिच्या सासूबाईंनी एका लग्नात पाहिलं होतं आणि पहिल्याच नजरेत तिला पसंत केलं होतं. त्यांना ती खूप आवडली होती, म्हणून त्यांनी स्वतःहून आपल्या मुलासाठी पल्लवीचा हात मागितला. पल्लवीच्या आई वडिलांनी विचार केला की आपल्या मुलीला स्वतःहून मागणी आली आहे, मग विनाकारण हिच्या लग्नात खर्च का करायचा, हाच त्यांच्या मनात विचार होता. पल्लवीची सुंदरता कामी आली असं त्यांना वाटलं.
सगळा विचार करून त्यांनी तिचं लग्न अगदी कमी खर्चात उरकवून तिला सासरी पाठवलं. पल्लवीच्या सासूला फक्त पल्लवी तिच्या सुनेच्या रूपात हवी होती. त्यांना पैशांचा काहीही मोह नव्हता. लग्न होऊन पल्लवी सासरी आली तेव्हा तिला खूप प्रेम आणि सन्मान मिळाला. पल्लवीने आजपर्यंत आपल्या सासरी कधीही सांगितले नव्हते की तिच्या माहेरी तिच्यासोबत कसा व्यवहार केला जायचा आणि तिला तिथे काहीच किंमत दिली जात नव्हती. माहेरी मुलींना कधीही महत्त्व दिलं जात नाही हे तिला ठाऊक होतं. पल्लवीला असे वाटत होते की जर तिने आपल्या माहेरच्या या गोष्टी सासरच्या लोकांना सांगितल्या तर इथेही तिची इज्जत कमी होईल आणि तिला तिथेही किंमत मिळणार नाही. त्यामुळे तिने कधीही आपल्या माहेरच्या या गोष्टी सासरच्या लोकांना सांगितल्या नाही. पल्लवीच्या सासरचे वातावरण खूपच चांगले होते. तिला एक नणंदही होती. तिचे लग्न झाले होते. पल्लवीच्या सासरी मुलगा आणि मुलींमध्ये कधीही भेदभाव केला जात नव्हता. तिच्या नंदेला सासरी खूप मान सन्मान होता. जेव्हा ती माहेरी यायची तेव्हा तिचे आई बाबा आणि भाऊ तिच्यावर खूप प्रेम करायचे आणि तिचा आदर करायचे. एवढेच नाही तर पल्लवीच्या सासूबाईंनी तिच्या नंदेला भरपूर काही देऊन तिची पाठवणी केली होती. लग्नानंतरही जेव्हा नणंद माहेरी यायची तेव्हा तिला कधीही रिकाम्या हाताने पाठवत नसत. तिच्या माहेरी खूप मान होता. पल्लवीच्या सासरी मुलींना मिळणारा सन्मान पल्लवीच्या माहेरी कधीच नव्हता. आज जेव्हा पल्लवीच्या आईने तिला टोमणा मारला की ती तिच्या वहिनीच्या दागिन्यांकडे पाहून जळत आहे तेव्हा पल्लवीच्या डोळ्यात अश्रू आले. पल्लवी विचार करत होती की मी हिच्याच पोटी जन्म घेतला आहे ना, अशी कशी आई जी स्वतःच्याच मुलीला इतकं घालून पाडून बोलते. तेवढ्यातच पल्लवीचा फोन वाजला. तिच्या सासूबाईंचा फोन होता. फोनवर तिच्या सासूबाई म्हणाल्या की बाळा पल्लवी, तुझी राखी बांधून झाली असेल तर लवकर घरी परत ये. तुझी नणंद तुझी वाट पाहत आहे. इथेही राखी बांधायची आहे ना बाळा. पल्लवी म्हणाली, हो आई, मी लगेचच निघते. माझी राखी बांधून झाली आहे. एवढं बोलून पल्लवी सासरी जाण्यासाठी निघाली. पल्लवी लग्नानंतर पहिल्यांदाच आपल्या माहेरी आली होती, परंतु माहेरच्या लोकांनी तिला योग्य सन्मान दिला नाही. जेव्हा ती आपल्या सासरी परत जाण्यासाठी निघाली तेव्हा तिच्या आईने तिला फक्त एक साधी साडी दिली आणि जेव्हा तिने आपल्या भावाला राखी बांधली तेव्हा त्याने ओवाळणीच्या ताटात फक्त 100 रुपयांची नोट ठेवली. माहेरची परिस्थिती गरीब असती तर तिने ते समजून घेतले असते, पण तिचे माहेर श्रीमंत होते. पल्लवीच्या माहेरच्या लोकांचा विचार असा होता की मुली फक्त घेण्यासाठी असतात, मग त्यांना किती देणार. शेवटी अपमान सहन करून पल्लवी म्हणाली की मी जाते आई, माझ्या सासूबाई वाट पाहत आहेत. एवढं बोलून पल्लवी सासरी निघाली. मात्र तिचा दादा, वहिनी किंवा आई बाबा तिला सोडण्यासाठी घराच्या बाहेर सुद्धा आले नाहीत. त्यांना एवढा घमंड होता. आज पल्लवीला खूप अपमान झाल्यासारखं वाटत होतं. लग्नाआधीही तिने अपमान सहन केला होता, पण आता ती सासूरवाशीण होती आणि या वेळेला झालेला अपमान तिला सहन झाला नाही. तिला वाटले की आता लग्न झाले आहे म्हणून माहेरी परत गेल्यावर आदर मिळेल, परंतु तसे काहीच झाले नाही.
पल्लवी सासरी पोहोचली, पण तिच्या चेहऱ्यावरून तिच्या सासरच्यांना समजले की काहीतरी बरे झालेले नाही. तिचा नवरा आणि सासूबाईंनी तिला विचारले, पण पल्लवी काहीच बोलली नाही. ती शांतपणे नवऱ्याच्या बाजूला राखी बांधण्यासाठी बसली. पल्लवीच्या नंदेने तिच्या भावाला राखी बांधली तेव्हा तिच्या नवऱ्याने लगेचच खिशातून 6,000 रुपये काढून ताटात ठेवले. ते पाहून पल्लवी स्तब्ध झाली. एवढं कोणी आपल्या बहिणीसाठी करू शकतं यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तेवढ्यातच पल्लवीच्या सासूबाई ज्वेलरीचा बॉक्स आणि एक महागडी साडी घेऊन आल्या. सासूबाईंनी ती साडी आणि ज्वेलरीचा बॉक्स पल्लवीच्या हातात देत सांगितले की तुझ्या नंदेची तू ओटी भर. पल्लवीने आपल्या सासूबाईंच्या सांगण्यावरून ओटी भरली. नंदेने हसत हसत बॉक्स उघडून पाहिला. त्यात सोन्याची चैन आणि सुंदर साडी होती. तिची नणंद खूप आनंदी झाली आणि म्हणाली, अरे वा, रक्षाबंधनला तर माझी खूप मजा असते. दर महिन्याला रक्षाबंधन यावं. यावर तेव्हा सगळे हसू लागले. पल्लवीच्या सासरचे वातावरण तिच्या माहेरपेक्षा अगदी वेगळे होते. पल्लवीच्या नंदेला लग्नात भरपूर देऊन सासूबाईंनी तिची पाठवणी केली होती आणि आजही ती जेव्हा माहेरी येत असे तेव्हा तिला खूप सन्मान मिळायचा आणि कधीच मोकळ्या हाताने पाठवलं जात नसे. हे सर्व पाहून पल्लवीला समाधान वाटलं की निदान कोणीतरी मुलगी तरी सुखी आहे. पण माहेरी झालेल्या अपमानामुळे तिच्या चेहऱ्यावरची चमक हरवली होती. ती खूप प्रयत्न करत होती की माहेरी झालेल्या अपमानामुळे झालेलं दुःख लपवावं, पण तिच्या चेहऱ्यावरचे दुःख काही लपत नव्हते. पल्लवी स्वयंपाकघरात पुऱ्या तळत होती तेव्हा तिच्या सासूने तिला विचारले की बाळा, सांग ना, तुझ्या मनात काय चाललं आहे? पल्लवी म्हणाली, काहीच नाही आई. त्यावर सासूने पुन्हा विचारले, आज लग्नानंतर पहिल्यांदाच तुझे रक्षाबंधन होते आणि तू माहेरी गेली होतीस. तुला आमच्यामुळे लगेच परत यावे लागले म्हणून तुझा चेहरा उदास झाला असेल, हो ना? पल्लवी म्हणाली, हो आई, हीच गोष्ट आहे. पल्लवीला बरे वाटले की तिच्या तोंडातून खरी गोष्ट बाहेर आली नाही. सासूबाईंनीच तिचे मन ओळखले. इतक्यातच पल्लवीची नणंदही स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, वहिनी, तुमच्या भावाने तुम्हाला काय दिलंय मला दाखवा ना. तुमचं लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन होतं, काहीतरी विशेष मिळालंच असेल ना? सासूबाईही म्हणाल्या, जा बाई, तुला काय मिळालंय ते तिला दाखव, ही ऐकणार नाही. पल्लवीला कळत नव्हतं की आता ती काय दाखवणार. ती शांतपणे आपल्या खोलीत गेली. मागोमाग तिची सासू आणि नणंदही आल्या. पल्लवीचा नवरा आधीच खोलीत बसला होता. पल्लवी एक बाजूला उभी राहिली. तिला उभी पाहून नणंद म्हणाली, अहो वहिनी, अशा का उभे आहात? लवकर दाखवा ना. तरीही पल्लवी काहीच बोलत नव्हती. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, अगं पल्लवी, का गं शांत उभी आहेस? तिला दाखव की. शेवटी पल्लवीला काही सहन झाले नाही आणि ती खाली बसून रडू लागली. तिने 100 रुपयांची नोट आणि 200-250 रुपयांची साधी साडी दाखवली आणि म्हणाली की हे बघा, हे मिळालं आहे मला माझ्या माहेरी राखी बांधल्याबद्दल.
पल्लवीला अशा प्रकारे रडताना पाहून सासरचे लोक घाबरले. त्यांना वाटले की 100 रुपये मिळाले म्हणून ती रडत आहे. तेव्हा सासूने तिला समजावत सांगितले की बाळा, 100 रुपये मिळाले म्हणून का रडतेस? कदाचित तुझ्या भावाकडे बजेट नसेल, त्यात रडण्यासारखं काही नाही. पुढच्या वेळी मोठी ओवाळणी मिळेल. पल्लवी म्हणाली, नाही हो आई, माझ्या माहेरी कधीच काही मिळत नाही. माझ्या माहेरची माणसं तुमच्यासारखी नाही. सासूने विचारले, बाळा, तू आपल्या माहेरच्या लोकांविषयी असं का बोलतेस? तेव्हा पल्लवीने सर्व सत्य सांगितलं आणि शेवटी म्हणाली की मी तुम्हाला हे सर्व यासाठी सांगत नव्हते, कारण मला वाटत होते की माहेरबद्दल वाईट बोलल्यावर तुमच्या घरी माझी किंमत राहणार नाही. पण आज माझ्याकडून राहवले नाही. तिने सांगितले की तिच्या आईने तिला टोमणा मारला होता की ती तिच्या वहिनींच्या दागिन्यांकडे पाहून जळते. हे ऐकल्यावर सासूबाई खूपच संतापल्या. तुझ्या आईची हिंमतच कशी झाली तुला असे बोलण्याची? मग तू तिला उत्तर का दिलं नाहीस? पल्लवी म्हणाली, आई, मी काय बोलणार होते, उलट मला आणखी ऐकवले असते. सासूबाई म्हणाल्या, मला माहित नव्हतं की सुनेला दागिन्यांनी मडवणे म्हणजे तिच्यावरचे प्रेम दाखवणे असते. असं असतं तर मीही तुला भरपूर दागिने दिले असते, पण मी साधं मंगळसूत्र आणि कानातल्या रिंगच दिल्या, कारण मला वाटलं की हल्लीच्या मुलींना एवढे दागिने घालायला आवडत नाही. हे ऐकून पल्लवीला खूप दिलासा मिळाला आणि तिने सासूबाईंना मिठी मारली. नणंद म्हणाली, वहिनी रडू नका, आपल्या माहेरच्या लोकांना योग्य उत्तर दिलं पाहिजे. त्यांना समजेल की त्यांची मुलगी खूपच नशीबवान आहे. सासूबाई म्हणाल्या, हो पल्लवी, तुझी नणंद बरोबर बोलते. आमच्याकडे सर्व काही आहे, पण आम्ही कधीच त्याचा दिखावा केला नाही. पल्लवीचे सासरेही ते ऐकत होते. त्यांनीही पल्लवीला सांगितले की सुनबाई, देवाच्या कृपेने आमच्याकडे सर्व काही आहे. जर तुझ्या माहेरच्यांनी तुला असं वाईट बोललं असेल तर आम्ही त्यांना योग्य उत्तर नक्कीच देऊ. माझ्या सुनेसाठी एकाहून एक सरस आणि नवीन पद्धतीचे दागिने बनवा. असे दागिने हवेत की सर्व जग त्याकडे पाहत राहील, असे पल्लवीच्या सासूने पल्लवीच्या सासऱ्याला सांगितले. त्यावर तिचे सासरे म्हणाले की हो, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. आपण उद्या सोनाराच्या दुकानात जाऊया. आपल्या सासू सासऱ्यांचे बोलणे ऐकून पल्लवी म्हणाली की तुम्ही लोक काय करणार आहात? तेव्हा पल्लवीची नणंद म्हणाली, वहिनी, नोव्हेंबरमध्ये तुमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. आम्हाला तो फक्त कुटुंबात साजरा करायचा होता, पण आता तुमच्या माहेरची स्थिती पाहून तो अगदी राजेशाही थाटात साजरा करायचा आहे. तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाची पार्टी इतकी भव्य असेल की संपूर्ण शहर पाहतच राहील. तुमचं लग्न अगदी साधेपणाने केलं होतं, पण आता लग्नाचा वाढदिवस राजेशाही पद्धतीने साजरा करूया. तुमच्या माहेरच्या लोकांना दाखवायचं आहे आणि त्यांना योग्य उत्तर द्यावं लागेल. त्यांनी आमच्या वहिनीला रडवलंय. त्यांनी आधी जे केलं ते केलं, पण आता मात्र नाही. तुम्ही माझ्या वहिनी आहात आणि आता मी त्यांचं काय करणार ते तुम्ही पाहाच, असं बोलून पल्लवीची नणंद हसू लागली. तेव्हा पल्लवीलाही हसू आलं.
सुनबाई, तू आता आराम कर, असं बोलून पल्लवीचे सासू सासरे आणि नणंद बाहेर गेले. त्यानंतर तिचा नवरा तिला मिठीत घेत म्हणाला, वेडाबाई, एवढं सगळं तुझ्या मनात होतं आणि तू मला कधीच काही सांगितलं नाहीस. पल्लवी म्हणाली, मला भीती वाटत होती की जर तुम्हाला कळलं की माझ्या माहेरी मला काहीच मान सन्मान मिळत नाही तर तुम्हीही माझा सन्मान करणार नाही. मला इथे ओझं बनून राहायचं नव्हतं, पण मला जर माहीत असतं की माझ्या सासरची लोक इतकी चांगली आहेत तर मी हे आधीच सांगितलं असतं. तेव्हा तिचा नवरा म्हणाला की तुझ्या आईने आज खूपच चुकीचं वागलं आहे, मला खूप राग आला आहे. त्यांची हिंमत कशी झाली माझ्या बायको बरोबर असं बोलण्याची. खरं तर पल्लवी, यामध्ये माझीच चूक आहे. मी तुझ्या बरोबर यायला हवं होतं. त्यांना योग्य उत्तर मीच दिलं असतं, पण आता उत्तर तर त्यांना मिळणारच, तू बघतच जा. दुसऱ्या दिवशी पल्लवीच्या सासूने तयारी सुरू केली. ती पल्लवीला घेऊन एका मोठ्या ज्वेलर्सकडे गेली आणि तिथे म्हणाली की मला नवीन फॅशनचे प्रत्येक प्रकारचे दागिने पाहिजे. इतके दागिने हवेत की पल्लवीच्या कपड्यांपेक्षा दागिने जास्त चमकदार दिसावे. सगळेच दागिने नवीन आणि आकर्षक असावे. हे ऐकून पल्लवी म्हणाली की आई, यासाठी खूप पैसे लागतील. तेव्हा सासू म्हणाली की पल्लवी, तुला काही काळजी करण्याची गरज नाही. तुझ्या आज्जल सासूबाईंनी तुझ्यासाठी जुने दागिने ठेवले आहेत, पण ते फार जुने आणि वजनदार आहेत. तुला ते आवडणार नाही. त्याच्या सोन्यातून तुला नवीन फॅशनचे दागिने तयार करून देऊ. फालतू पैसे खर्च करायला आम्हाला आवडत नाही, पण तुझ्या आईला दाखवण्यासाठी हे करावंच लागेल. शिवाय आमचं सगळं काही नंतर तुमचंच होणार आहे. मुलीला लग्नातच भरपूर दिलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ती जेव्हा माहेरी येईल तेव्हा तुम्ही कधीच तिला रिकाम्या हाताने पाठवणार नाही. तेव्हा पल्लवी म्हणाली, हो आई, आम्ही ताईला कधीच रिकाम्या हाताने पाठवणार नाही. सासूबाई म्हणाल्या की लग्नात तुला आम्ही दागिने घातले होते, पण ते साधेच होते. आम्हाला दिखावा करायला आवडत नाही. पण तुझ्या आई वडिलांचे विचार असे आहेत हे माहीत असतं तर आम्ही लग्नातच तुला 100 तोळे घातले असते. ते बघून त्यांचे डोळे फिरले असते. पण आता तुझ्या लग्नाच्या वाढदिवसात त्यांना पाहून धक्काच बसला. असं बोलल्यानंतर त्या सोनाराला म्हणाल्या की तुम्ही अशा पद्धतीचे दागिने तयार करा की लोक त्यांच्याबद्दल बोलणं थांबवणार नाही. पल्लवी सोबतच माझ्या मुलालाही एक वजनदार चैन, ब्रेसलेट आणि पिळ्याच्या जाड अंगठ्या बनवून द्या. शेवटी त्याचा सुद्धा लग्नाचा वाढदिवस आहे. पल्लवीच्या सासूबाईंनी सांगितले. त्यावर ज्वेलर म्हणाला, हो, तुम्हाला या सर्व वस्तू अगदी वेळेवर मिळतील. फक्त तुम्ही डिझाईन निवडून आम्हाला सांगा. पल्लवीच्या सासू सासऱ्यांनी तिच्या लग्नाच्या वाढदिवसासाठी एक मोठं रिसॉर्ट बुक केलं होतं आणि पाहता पाहता त्या दिवसाचा मोठा सोहळा जवळ आला. तिच्या माहेरच्या लोकांना आमंत्रण देण्यात आलं. हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात तयारी झाली होती. पार्टीत झालेल्या पाहुण्यांनी कौतुकाने म्हटलं की तुम्ही तर लग्नापेक्षा कितीतरी भव्य पार्टी आयोजित केली आहे. असं वाटतंय की तुम्हाला मनासारखी सून मिळाली आहे आणि त्याच आनंदात तुम्ही ही मोठी पार्टी ठेवली आहे. यावर पल्लवीचे सासू सासरे म्हणाले की हो, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. पल्लवीसारखी सून मिळाली हे आमचं भाग्यच आहे आणि अशा भव्य पार्टीचा तिचा पूर्ण हक्क आहे. तेवढ्यात पल्लवीचे आई वडील, भाऊ आणि वहिनी रिसॉर्टमध्ये आले. त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की कोणी लग्नाच्या वाढदिवसासाठी इतकी मोठी पार्टी देऊ शकतो आणि ते सुद्धा इतक्या महागड्या रिसॉर्टमध्ये. पल्लवीच्या आईला वाटलं की तिच्या सुनेपेक्षा जास्त दागिने कुणाकडेच नसतील आणि पल्लवीकडे तर नक्कीच नाही. ती आत जाऊन पल्लवीला भेटण्यासाठी स्टेजवर गेली. पल्लवी आणि तिच्या नवऱ्याला पाहून तिच्या आईची नजर त्यांच्यावर खिळून राहिली. तिची वहिनी तर जणू थक्क झाली, कारण पल्लवीने आणि तिच्या नवऱ्याने महागडे डिझायनर कपडे घातले होते आणि पल्लवी पूर्णपणे फॅशनेबल दागिन्यांनी मढलेली होती. प्रत्येक दागिना नवीन आणि महागडा दिसत होता. पल्लवीच्या वहिनीचे दागिने तर तिच्या दागिन्यांचा 10वा हिस्सा सुद्धा नव्हते. त्यामुळे पल्लवीची आई आणि वहिनी पल्लवीकडून नजर हटवू शकत नव्हत्या. पल्लवीच्या नवऱ्यानेही मोठी चैन, अंगठ्या आणि ब्रेसलेट घातले होते. त्यामुळे तिचा भाऊही आश्चर्यचकित झाला. त्याने तर सोन्याचे काहीच घातले नव्हते. पल्लवीच्या सासू तिथे आल्या आणि पल्लवीच्या आईला म्हणाल्या, काय विहीनबाई, कशी तब्येत आहे तुमची? पार्टी आवडली का? पल्लवीकडे नजर हटवू न शकता तिची आई आणि वहिनीने सासूला नमस्कार केला आणि म्हणाल्या की सर्व काही ठीक आहे, पार्टी छान चालली आहे. हे ऐकून पल्लवीच्या सासूने त्यांना टोमणा मारत म्हटलं की अहो, असं काय पाहताय माझ्या सुनबाईला? तुमची आणि तुमच्या सुनेची नजर लागेल ना तिला. हे ऐकून पल्लवीच्या आईला धक्का बसला आणि ती म्हणाली की तुम्ही हे काय बोलत आहात, आमची नजर कशी काय लागेल? तेव्हा पल्लवीच्या सासू म्हणाल्या, मग माझ्या सुनबाईची तुमच्या सुनेच्या दागिन्यांना नजर कशी लागेल? तुम्ही रक्षाबंधनच्या दिवशी असेच बोलला होतात ना, त्याचं हे उत्तर आहे. हे ऐकून पल्लवीच्या आईने सफाई देत म्हटलं की मी ते माझ्या मुलीला बोलले होते. पण पल्लवीच्या सासूने तत्काळ उत्तर दिलं, नाही, तुम्ही ते माझ्या सुनेलाच बोललात आणि माझ्या सुनेबद्दल वाईट बोलणाऱ्यांना उत्तर द्यायलाच हवं. आता पल्लवीच्या आईकडे शांत राहण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यांनी आणलेलं गिफ्ट, कदाचित एक साडीचा बॉक्स पल्लवीच्या हातात दिला. पल्लवीला माहित होतं की हा एक जुन्या साडीचा बॉक्स असेल, म्हणून तिने ती साडी शांतपणे बाजूला ठेवली. तेवढ्यात पल्लवीचे सासू सासरे एक ज्वेलरी बॉक्स घेऊन आले आणि तो पल्लवीच्या हातात देत म्हणाले की सुनबाई, हे आमच्याकडून तुला अॅनिव्हर्सरी गिफ्ट. पल्लवीने तो बॉक्स हातात घेताच तिची सासू म्हणाली, अगं पल्लवी बाळ, तो बॉक्स उघडून बघ ना, आवडलं तर सांग. जेव्हा पल्लवीने तो बॉक्स उघडला तेव्हा त्यात एक डायमंड सेट होता. तो पाहताच तिथे उपस्थित सर्वांचे डोळे दिपून गेले. पाहुणे म्हणू लागले की वा वा, पल्लवी खूपच नशीबवान आहे. तिचे सासू सासरे तिला किती मान देतात.
अशा नशीबवान मुली मिळणं खूप अवघड आहे. हे सर्व पल्लवीच्या माहेरच्या लोकांनी ऐकलं. तिथेच पल्लवीची नणंद स्टेजवर आली आणि म्हणाली की तुमचं अगदी बरोबर आहे, माझी वहिनी खूपच नशीबवान आहे. एवढं चांगलं नशीब सगळ्यांनाच मिळत नाही. पल्लवीची नणंद हे बोलताना मुद्दाम तिच्या आईकडे आणि वहिनीकडे पाहत होती. त्या दोघी मात्र गुपचूप नंदेकडे आणि सासूकडे पाहत होत्या. त्या काय बोलणार होत्या, त्यांच्याकडे शांत बसण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. त्याच्यानंतर पल्लवीच्या सासूने अजून एक ज्वेलरी बॉक्स आणला आणि पल्लवीच्या नंदेच्या हातात देत म्हणाली की तुझ्या लग्नाला कितीतरी वर्ष झाली आहेत, पण तू तुमचा लग्नाचा वाढदिवस साजरा करत नाहीस. आता यावेळी इथे आहेस आणि पुढच्याच महिन्यात तुमची अॅनिव्हर्सरी आहे, म्हणूनच आजच तुला हे गिफ्ट देत आहे. पल्लवीच्या नंदेने जेव्हा तो बॉक्स उघडला तेव्हा तिला सुद्धा पल्लवी सारखाच डायमंड सेट गिफ्ट मिळाला होता. पल्लवीच्या नंदेने तो सेट पाहून खूप आनंदाने म्हटलं, अरे वा, अगदी सेम टू सेम माझ्यासाठी सुद्धा. त्यावर पल्लवीच्या सासूने उत्तर दिलं, हो बाळा, कारण आम्ही कधीच सून आणि मुलीत फरक करत नाही. जर सुनेला दिलं तर मुलीलाही देणार. मुलीला आई वडील काय देतात, असंच थोडंफार गिफ्ट. बाकी संपत्ती, जमीन जुमला सर्व काही मुलाचंच असतं ना. मग मुलीला देण्यासाठी विचार का करायचा? ती सुद्धा आपल्या पोटचाच गोळा असते ना. तसंही म्हणतात की मुलीला जितकं द्याल तितकी तिची प्रगती होते. जे मुलींना देण्यासाठी मागे पुढे पाहतात किंवा काहीच देत नाही त्यांना त्यांच्या वागणुकीचं फळ भोगावंच लागतं. लोक मुलींना ओझं का समजतात समजत नाही. जर मुलीच नसतील तर सुना कुठून मिळणार? हे सर्व पल्लवीच्या सासूने तिच्या आईकडे पाहत सांगितलं. सासूचं बोलणं होताच पल्लवीची नणंद म्हणाली, मला पैसा, दागिने किंवा गिफ्ट यापेक्षा माझ्या माहेरी मला मान सन्मान मिळावा असं वाटतं. आयुष्यभर माझ्या माहेरचे दरवाजे माझ्यासाठी उघडे असावे. तेव्हा क्षणाचाही विलंब न लावता पल्लवी म्हणाली, आयुष्यभर तुमच्या माहेरचे दरवाजे तुमच्यासाठी उघडेच राहतील. तुमचा भाऊ आणि तुमची वहिनी कायम तुमच्या सोबत असतील. ज्या प्रकारे मी सुनेच्या रूपात खूप नशीबवान आहे की मला खूप चांगले सासू सासरे, नणंद आणि सासर मिळालं आहे, त्याचप्रमाणे तुम्हीही मुलीच्या रूपात नशीबवान आहात की तुम्हाला एवढं चांगलं माहेर मिळालं आहे. चांगले आई बाबा, भाऊ आणि वहिनी. प्रत्येक मुलगी एवढी नशीबवान नसते, असं म्हणत पल्लवीने आपल्या नंदेला मिठी मारली. आज पल्लवीच्या सासरकडील लोकांनी पल्लवीच्या माहेरच्या लोकांना भरभरून टोमणे दिले होते आणि असं उत्तर दिलं होतं की ते त्यांना कायम लक्षात राहील. आता पल्लवीच्या माहेरच्या लोकांकडे बोलण्यासाठी काहीच उरलं नव्हतं, कारण त्यांना या गोष्टीचा अंदाज आला होता की पल्लवीकडे त्यांच्यापेक्षा 10 पट जास्त संपत्ती आणि दागिने आहेत. आणि पल्लवीच्या सासूने हेही दाखवून दिलं होतं की पल्लवीचं नशीब तिच्या आईच्या सुनेपेक्षा खूपच चांगलं आहे.
त्यानंतर पल्लवीच्या माहेरच्या लोकांनी अगदी शांतपणे जेवण केलं आणि निघून गेले. त्या दिवशी पल्लवीने आपल्या नवऱ्याला सांगितलं होतं की रक्षाबंधनच्या दिवशी जेव्हा ती आपल्या माहेराहून निघाली होती तेव्हा तिचे दादा आणि वहिनी तिला सोडायला बाहेर आले नव्हते. असं असूनही पल्लवी त्यांना सोडायला बाहेर जायला निघाली, पण तेवढ्यातच तिच्या नवऱ्याने तिचा हात धरला आणि इशारा करून बाहेर जाण्यास नकार दिला. तेव्हा पल्लवी जागीच थांबली, कारण तिच्या सासरच्या लोकांनी योग्य वेळी तिची साथ दिली होती. मित्रांनो, या कथेमध्ये जीवनातील खरी संपत्ती धन किंवा भौतिक वस्त्रांच्या तुलनेत प्रेम, आदर आणि आपसी सहकार्य यामध्ये मोजली जाते हे दाखवले आहे. पल्लवीच्या सासरच्या कुटुंबाने तिला केवळ प्रेमच नाही तर तिच्या प्रत्येक पावलावर साथ दिली, ज्यामुळे हे स्पष्ट होते की एक सुखी जीवनासाठी आपसी समज आणि आदर किती महत्वाचे आहे. ही कथा सांगते की प्रत्येक मुलगी किंवा सून यांचे जीवन समान महत्वाचे आणि मूल्यवान आहे. पल्लवीच्या सासरच्या कुटुंबात मुलगी आणि सून यामध्ये कोणताही भेदभाव नाही, जो आदर्श कुटुंबाची ओळख आहे. तसेच ही कथा दर्शवते की संबंधांमध्ये टोमणे आणि ईर्ष्या याला स्थान नाही. खरे सुख आणि शांती तेव्हा मिळते जेव्हा आपण एकमेकांना समजतो, आदर देतो आणि त्यांच्या चांगल्या काळात सहकार्य करतो. तर मित्रांनो, पल्लवीच्या सासरच्यांनी पल्लवीच्या माहेरच्यांना जो धडा शिकवला तो योग्य होता की अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.